Govinda Govinda Gopala Gopala Govinda Govinda Gopala रे. गोविंदा गोविंदा गोपाला गोपाला गोविंदा गोविंदा गोपाला रे.
हे कान्हा कन्हैया तू नटखट है न्यारा, हर तरफ है तेरा बोलबाला. मेरे कान्हा कन्हैया तू नटखट है न्यारा, हर तरफ है तेरा बोलबाला. आला रे आला गोविंदा आला, मटकी फोडायला आला रे. आला रे आला गोविंदा आला, मटकी फोडायला. हे आला रे आला गोविंदा आला, मटकी फोडायला आला रे.
गोविंदा गोविंदा गोपाला गोपाला गोविंदा गोविंदा गोपाला रे. गोविंदा गोविंदा गोपाला गोपाला गोविंदा गोविंदा गोपाला रे.
राहुल दादा दळवी यांच्या श्रीकृष्ण ग्रुपच्या वतीने दहीहंडी उत्सव मध्ये आपण अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना खरं तर आपल्या भागातील एखादा कार्यकर्ता पुढे सरकत असतो, त्यावेळेस त्याचं नाव या ठिकाणी समाजामध्ये ब- ज्यावेळेस मोठं होत असतं, त्याच्यामध्ये त्याचं कामाचं आणि त्याचं संघटन जे त्यांनी केलेलं असतं, त्याच्याच जोरावरती तो या ठिकाणी राजकीय क्षेत्रामध्ये पुढं सरकत असतो. या दहीहंडी उत्सवाचे उपस्थित सर्व या ठिकाणी व्यासपीठावरती माझे बरेचसे सहकारी उपस्थित आहेत, त्यांनाही आणि सर्व उपस्थित बंधू भगिनीला शुभेच्छा देऊन थांबतो.
गोविंदा पथकांची टोळी आली, नजर त्यांची हंडीवरी. राधा कृष्णाची प्रीत बावरी, प्रेम रंगात राधा रंगली. कोणी राधा बोला, कोणी कृष्णा बोला, गोविंदा गोविंदा जय गोपाला. तू बंसी वाला हे नंद के लाला, मेरे मन में बसा है तू कान्हा.
कृष्णा ग्रुपच्या वतीनं आज सलग अकराव्या वर्षी दहीहंडीचा उत्सव साजरा होतोय. यामध्ये उपस्थित असलेल्या सर्व बंधू आणि भगिनींना दहीहंडी उत्सवाच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो. माझे मित्र राहुल दळवी आणि त्यांच्या सर्व मित्रमंडळाच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. मी त्यांचं देखील अभिनंदन करतो.
आला रे आला गोविंदा आला, मटकी फोडायला आला रे.
आला रे आला गोविंदा आला, मटकी फोडायला आला
रे. आला रे आला गोविंदा आला, मटकी फोडायला आला रे.
राहुल दळवी यांच्या या दहीहंडीला आपण सर्वजण राहुलदादाच्या दहीहंडीला मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहिलात. या आनंद आनंद सोहळ्यामध्ये आपण आलात. मी खास खराडीला फार मोठी दहीहंडी असते, आपल्या सर्वांना माहिती आहे, परंतु राहुल हा माझा मेहुणा असल्यामुळं राहुलच्या दहीहंडीला मी प्रत्येक वेळेस येत असतो.
इधर उधर चारों ओर मच गया है शोर, हंडी फोड़ने आया है माखन चोर.
बैंड बाजा संग उड़ रहे सारे रंग, नाचेंगे झूमेंगे मस्त मलंग.
फटाफट मटका लगा, इसे और ऊपर चढ़ा, फटाफट राजू मंग्या गण्या दिप्या सबको बुला. घाबरायचं नाही तू बिंदास चढ रे, तळावर तळ लावून मटकी तू फोड रे.
कृष्णा ग्रुपचे अध्यक्ष श्री राहुल दादा दळवी यांच्या माध्यमातून हा जो काही उत्सव आपल्याला या ठिकाणी आनंद साजरा करण्यासाठी आपण सर्वजण जमतो, त्या निमित्तानं सर्व आयोजकांचे, सर्व सहकारी मित्रांचे या ठिकाणी मी अभिनंदन करतो.
गोविंदा गोविंदा गोपाला गोपाला गोविंदा गोविंदा गोपाला
गोविंदा गोविंदा गोपाला गोपाला गोविंदा गोविंदा गोपाला
गोविंदा गोविंदा गोपाला.